हॅपी थॉट्स नावाने ओळखल्या जाणाऱ्या तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशन या माध्यमिक सेवाभावी संस्थेला 25 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त पनवेल येथे आज दिनांक 8 डिसेंबर रोजी रजत जयंती ध्यान महोत्सव सोहळा, सिल्वर जुबली सेलिब्रेशन आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन पद्मश्री माननीय डॉक्टर श्री तात्याराव लहाने, माजी dean sir, JJ Hospital, Gymnastic Federation of India technical कमिटीचे चेअरमन माननीय श्री पवन भोईर व निवृत्त लेफ्टनंट कर्नल माननीय डॉक्टर योगेश्वर दयाळ कौशिक यांच्या शुभहस्ते पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात तेजज्ञान फाउंडेशनच्या श्री विजयेंद्र जैन यांनी फाउंडेशनचे संस्थापक तेजगुरू सरश्री यांचा आणि त्यांच्या आध्यात्मिक कार्याचा परिचय करून देत केली. तेजज्ञानचे वक्ते श्री प्रभात कोळवणकर यांनी उपस्थितांना तेजज्ञान फाउंडेशनच्या जागतिक शांततेसाठीच्या कटिबद्धतेचा उल्लेख करत बाहेरच्या जगात शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रथम अंतर्मनात शांतता निर्माण करणे आवश्यक आहे. कार्यक्रमात तेजगुरू सरश्री यांचा ध्यानावर मार्गदर्शन करणारा व्हिडिओ संदेश दाखवण्यात आला. सरश्री यात ध्यान का आणि कसे करावे, तसेच ध्यानाचे वरवरचे तसेच अंतिम लाभ म्हणजे मी कोण आहे या प्रश्नाचे उत्तर शोधणे यावर प्रकाश टाकला. मी कोण आहे हा शोध घेणे मानवी जीवनाचे अंतिम उद्दिष्ट असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी सर्व उपस्थितांना 21 मिनिटाचे ध्यान अनुभवण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले.
आज मला तेज ध्यान फाउंडेशन कार्यक्रमाला येता आलं. हा कार्यक्रम अतिशय चांगला झाला. तेज ध्यान फाउंडेशन हे खूप चांगलं काम करत आहे, <clears throat> कारण या ताणतणावाच्या ह्याच्यामध्ये सध्या युगामध्ये आपण पाहतो आहे की बरेचसे आजार शरीराला होत आहेत आणि ध्यान धरण्याने बऱ्याचशा गोष्टी त्या कमी होऊ शकतात. आणि म्हणून ध्यानाचा प्रचार सगळ्याकडे गेल्यामुळे की आपल्याला जे काही आजार होतात, जसे हार्ट अटॅक येतो, या सगळ्या गोष्टी कमी होणार आहेत. आणि म्हणून हा जो उपक्रम आहे हा अतिशय चांगला आहे आणि त्यामुळे मी या फाउंडेशनला मनापासून.